रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल मतदान झालं आणि काल आपण सर्वांनी माननीय prakash ambedkar साहेबांना भरभरून मतदान केलं असेल अशी अपेक्षा बाळगूयात. आणि या निमित्ताने काल अजून एक घटना घडली, म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांनी जे इलेक्शनच्या अगोदर जे भाकीत केलं होतं ते काही अंशी खरं होताना दिसत आहे. या सर्वांची आपण चर्चा करणारच आहोत. ते अगोदर दोन मिनिट फक्त आपण बीडची चर्चा करणार आहोत. बीडमध्ये dhananjay munde यांचं जे भाषण झालं दोन दिवसापूर्वी, त्या भाषणाची सर्वत्र सर्व बीडमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. त्या भाषणात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे dhananjay munde यांनी त्यांच्या भाषणामध्ये बजरंग सोनवणे यांचं कुणबी प्रमाणपत्र दाखवलं. कुणबी प्रमाणपत्र दाखवताना dhananjay munde यांनी आवाहन केलं की बजरंग सोनवणे यांचं एखादं मराठा आरक्षण चळवळीतील एखादं योगदान दाखवा, त्यांचा एखादा फोटो दाखवा, एखादा व्हिडिओ दाखवा. मित्रांनो, याचबरोबर बजरंग सोनवणे यांची अवकात काढण्याचं काम dhananjay munde यांनी केलं आणि त्याचबरोबर dhananjay munde यांनी सांगितलं की मी मराठा आरक्षण चळवळीतला एक कार्यकर्ता आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून. मित्रांनो, मी स्वतः बीडमध्ये जवळपास दोन हजार दहा नऊ दहा पासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये अत्यंत सक्रिय आहे, परंतु मला या दोन हजार नऊ पासून ते मराठा क्रांती मोर्चा होईपर्यंत आणि आतापर्यंत dhananjay munde यांचं मला कसलंही योगदान बीडमध्ये कोणत्याही मराठा आरक्षण चळवळीमध्ये दिसलं नाही. मित्रांनो, खरं तर माझ्यासाठी dhananjay munde आणि बजरंग सोनवणे हे दोघंही एकाच माळेचे मणी आहेत, दोघंही दोस्त आहेत. मित्रांनो, काही अंशी मित्रांनो अशी सुद्धा चर्चा आहे बीडमध्ये की dhananjay munde यांनीच बजरंग सोनवणे यांना उभं केलेलं आहे. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीचं भाषण त्यांनी पंकजाताई मुंडे यांच्यासाठी केलं त्या भाषणावरून तरी dhananjay munde यांच्याबद्दल असं म्हणावं लागेल की खरंच त्यांना पंकजाताई मुंडे यांना निवडून आणायचं आहे का? कारण मित्रांनो, आज जर आपण बलाबल जर पाहिलं, सध्या तीन उमेदवार मैदानामध्ये आहेत. अशोक हिंगे आहेत, बजरंग सोनवणे आहेत आणि आपल्या पंकजाताई मुंडे आहेत. आणि या तिघांमध्ये पंकजाताई मुंडे यांचं पारडं जड आहे. कारण मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांच्याकडे लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे, खूप मोठी वोट बँक आहे. काहीही झालं तरी या वोट बँकमध्ये कसलाही काही फरक पडत नाही आणि अशा पद्धतीची एक वोट बँक पंकजाताई मुंडे यांच्याकडे असताना, पंकजाताई मुंडे यांचं पारडं सर्वात जास्त जड असताना पंकजाताई मुंडे यांची जी आतापर्यंतची जी सकारात्मक भूमिका आहे, त्यांचं भाषण पहा, त्या वैयक्तिकपणे कधीही कोणालाही टार्गेट करत नाही, अशी सर्वसमावेशक भूमिका पंकजाताई मुंडेची असताना dhananjay munde यांनी जो विनाकारण बीडमध्ये वाद उभा केलेला आहे, कारण बजरंग सोनवणे यांचं कुणबी प्रमाणपत्र डुप्लिकेट आहे का? का बजरंग सोनवणे यांना कुणबी प्रमाणपत्र काढण्याचा अधिकार नाही का? बजरंग सोनवणे कारखानदार असोत किंवा कोणीही असो, कुणबी नाहीत का? हे dhananjay munde यांनी जाहीर करावं. जसं dhananjay munde हे स्वतः वंजारी आहेत, तसं बजरंग सोनवणे हे कुणबी आहेत. बजरंग सोनवणे यांचे पूर्वज कुणबी होते, याबद्दल dhananjay munde यांना आक्षेप घेण्याचं काहीही कारण नाही. एखाद्या जातीमधील काही लोक श्रीमंत असतात, काही लोक मध्यमवर्गीय असतात, काही लोक गरीब असतात. म्हणजे त्या जातीतील श्रीमंत लोक वेगळ्या जातीचे आणि गरीब लोक वेगळ्या जातीचं असं कोणत्या इतर जातीमध्ये आहे का? अशामध्ये बजरंग सोनवणे यांचं मराठा आरक्षण चळवळीमध्ये योगदान नाही हे सर्वांना माहीत आहे. अनेक लोकांचं योगदान नाही, पण याचा अर्थ असा नाही की ते कुणबी नाहीत किंवा त्यांना कुणबी प्रमाणपत्र काढण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीचं जे परसेप्शन dhananjay munde यांनी निर्माण केलेलं आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे. आता मित्रांनो, बीडमध्ये अजून एक अशी चर्चा आहे की अशोक हिंगे जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांचं मराठा आरक्षण चळवळीमध्ये खूप मोठं योगदान आहे. असं जरी असलं तरी मित्रांनो, जोपर्यंत मराठा समाज एकमुखाने त्यांच्यासोबत जाणार नाही आणि सध्या तरी तशी जाण्याचे कोणतेही चिन्ह दिसत नाहीत, त्यामुळे मित्रांनो वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे हे जोपर्यंत संपूर्ण मराठा समाज निर्णय घेत नाही तोपर्यंत तरी निवडून येण्याची त्यांची शक्यता कमी आहे. आणि दुसरा विषय मित्रांनो, जो माननीय prakash ambedkar साहेबांनी घोषणा केली होती की मोदी यावेळेस चारशे पार नाही तर दीडशे पारच्या सुद्धा जाणार नाहीत, ही घोषणा खरी होताना दिसत आहे. त्यावेळेस मला सुद्धा आश्चर्य वाटायचं की असं होणं शक्य नाही, परंतु आता प्रत्यक्षामध्ये असं होताना दिसत आहे. मोदी बॅकफुटवर जाताना दिसत आहेत, भारतीय जनता पार्टी बॅकफुटवर जाताना दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांच्या प्रत्येक विधानाकडे गांभीर्याने पाहायला शिका. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.